हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? <clears throat> तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर आपलं काय चहा पाणी झालं नाही मित्रांनो, कारण की आपण इथे योगिताला ॲडमिट सकाळी केली ती तर बघितलंच तुम्ही. तर तिला घरी आणल्यानंतर दूध अन म्हणलं बिस्किट खा. खाल्लं तिनं कसं बसं थोडंफार बरं का. तिथं तर डॉक्टरनी एकच सलाईन लावले, कारण की तिचे श्वास अडकतोय म्हणल्यानंतर मग डॉक्टर म्हणलं की तुम्ही आता दुसऱ्या दवाखान्यात मोठ्या घेऊन जावा, कारण की कसं आहे, आपल्यापाशी ते हे नाहीत, म्हणजे एवढ्या मशीन हे म्हणून हे झालं. तर मित्रांनो, आता चाललो आहे बारामतीला. तिकडं योगिताच्या सासूला पण बोलावलेला आहे, मामींला आणि दाजींना पण बोलावलेला आहे. तर निघालेलो आहे बघा. तर पिंकीचा फोन यायला लागला. तर पाऊस इतका बी मोठा चालू आहे ना निमगावमध्ये, तेव्हा पाऊस भरपूरच पाऊस चालू आहे, त्यामुळं थांबलोय थोडंसं. पिंकीचा फोन आला होता भावा बहिणींनो, कुठवर गेलाय म्हणून, पण पाऊस इकडं भरपूर निमगावमध्ये चालू आहे, तिकडं बी चालू झालाय म्हणून तिचा फोन आलता. कारण की ती म्हणली लय जर योगिताला त्रास होत असला तर इथं दावा, पण आता तिथं कसं आहे, डायरेक्ट म्हणलं जा बारामतीला जाऊ, कारण की तिकडून बी ते आल्या इथं बघा इतका मोठा पाऊस चालू आहे. हिला म्हणलं बस, कारण की आता पायात मुंग्यात श्वास अडकतोय तिचा. आता ही पाऊस तर बंद झाल्याशिवाय तर आपल्याला जाता येणार नाही लवकर. म्हणून थोडा मोठा पाऊस चालू आहे, पाणी पाणी झालंय. शेडमध्ये बसलो, इथं बाजार तळ आहे. बघू आता तिथे गेल्यावर डॉक्टर काय म्हणतात काय नाही. गार तर आताच लागायला लागलं, म्हणजे वारण पाऊस चालू आहे.
भिजायला लागलो इकडे.
मोबाईल वर बी उडायला लागला पाऊस. बघा पाणी. कसं वातावरण. बारामध्ये आडवे असते ते असल्या कामाला. कुठलं जाटकीनं नाही. नेमकं काय मागं साडेसात आहे, काय कळायला मार्ग नाही. भावा बहिणीनं, रिपोर्ट तर नॉर्मल निघते तयार होत आहे तर खरं. तर कवाशी जवाशी उघडल तवा तर आपल्याला जायला पुढं चान्स आहे. आता आपल्याकडे काय मोठी गाडी आहे का? जायचंय आपल्याला बारक्या मोटरसायकलवरच. गाडी पण लावली तिथं शेडमध्ये.
भरपूर असा मोठा तर पाऊस चालू आहे. आता बघू बारामतीला किती वेळ जायला लागतोय आणि किती वेळ नाही. भरपूर टायमिंग लागणार आहे. तरी डॉक्टर म्हणलं बरं का, ते डॉक्टर म्हणलं की सलाईन आपण लावू, बघू त्याच्यावर जर कमी आलं तर इंजेक्शन गोळ्या त्यातून दिले ते होते त्यांनी. पण त्याच्यावर काय होतंय, कमी येतंय आणि परत त्याला जादा होतंय, असं होतंय. त्याच्यामुळं जाऊ म्हणलं आता डायरेक्ट बारामतीला घेऊन या म्हणले ते मिसेस म्हणजे ते सासूबाई आणि दाजी म्हणल्यानंतर म्हणलं चला मग. पानाचा बाजार इथं भरतो ना. आता उघडच तवर तर थांबावं लागेल, किती जरी काय केलं तरी. जवळ तर आहे का, एक तासभर तर लागेल जायला. पाणी पाणी झालंय नुसतं आता. आधीमध्येच पाऊस यायला लागला, पावसाळा चालू झाला. कमी होतंय होतंय आणि परत नेटायला लागतंय. इंदापूरला जायचं होतं बरं का भावा बहिणीनो. बरं इंदापूरला पण आता त्यांनी बोलावलंय म्हणल्यानंतर इंदापूरला तरी कसं न्यायचं, कारण की आपल्या इथं बी आहे ते पानबुडे आहे, ते सागर जोशी आहे ते हॉस्पिटल. आता बोलावलंय त्यांनी म्हणल्यावर आपल्याला तिकडं जावं लागल. श्वासच अडकल्यावानी होतोय म्हणते श्वास. काय नेमका त्रास होतोय आता ज्याला होतोय त्याला माहिती आहे, आपल्याला काय माहिती आहे, आपण नुसतं बोलतोय भावा बहिणीनं. किती पाऊस आला. तरी मध्ये म्हणजे घरी न्यायला न्यायला थोडी स्थिर होती बरं का, परत त्याला तब्येत बिघडली ती परत फिरून. छातीची पट्टी काढली, त्यात बी नॉर्मल धावतंय. शुगर चेक केली, त्याच्यात बी नॉर्मल धावतंय. बीपी चेक केले, त्यात बी नॉर्मल धावतंय. नेमकं होतंय काय ते समजायला मार्ग नाही. आता मानसिक त्रास म्हणावा, अशक्तपणा आला असेल असं म्हणावं, तर जेवण ही टायमिंग टेबल हुकल्यामुळं बी होत असेल मित्रांनो तसं. तरी गरम पाणी पिंकीनं हे करून दिलं तिला प्यायला बरं का. परत दूध हे आणल्यावर दूध हे गरम करून दिलं. खारे बिस्किट तसले असते ते म्हणलं आता पार्ले नको म्हणल्यावर खारे बिस्किट द्यावं. खारे बिस्किट बी दिलं. ते खाल्ल्यावर थोडेसे गडीभर बसले बसले, तुम्हाला सांगतो, परत त्याला माहेरी ही बाहेर होती, तिथं हसून खेळून परत चालूच झालं बघा.
कमी कवाशी होतंय काय कळा नाही. जवळ नाही जायचं आपल्याला, लांब जायचंय मित्रांनो. माझा तर नेमा जीव इकडं, नेमा जीव तिकडं, असं होतंय. तिकडं बघावं लागतंय, तिकडं बघावं लागतंय. आता आवे आला घरी म्हणून म्हणलं चला आता इकडं जाऊ. आता त्याला जर लावावं तर त्याला काय समजाय समजायला तरी ते म्हणला की नाही बाबा, मला काय जमणार नाही म्हणला, तूच जा. चालतंय म्हणलं, जातो मी. आलंय आता बरं का कमी थोडंसं. आपलं आता निघायचं हळूहळू हळूहळू. आता ओला रस्ता झालाय, त्यातनं दमाने जावं लागल. डांबरेला एकदा लागलंय काय मग जाता येत माणूस सनसन सनसन. काय नेमकं मागं लागलंय तेच कळाना मित्रांनो. हे झालं की ती तरी मायरू तापली अजून घरी. काय सांगायचं, एक आहे का डोक्यात? मायरूला परत त्याला तापली की तिला नेली गावात परत त्याला. हं? एका एकीतच काय नाही काय, काय नाही काय होतंय. एक सुधरायचं लागलं की दुसरं लगे अडखळत पडतंय बघा, असं होतंय. कुठं रुळाव गाडी या लागली समजा दुःख सारून की परत हाय असंच आहे बघा. काय नेमकं माणसाला तरी असल्या गोष्टी करून मिळतंय काय मला कळणार. आता माझी तर, मला तर कसं कसं व्हायचं मित्रांनो, काय तुम्हाला सांगायचं, माझी तर परिस्थिती लय बिकट होती. कसं नाही कसं, कसं नाही कसं, जाग्यावर येण्याचा प्रयत्न केला की लगेच दुसरं काय नाही काय चालूच आहे बघा. तिकडून तिकडं पानाचं डाग भरते ते. पानं आहेत पानं, मळ्यातली फुललेली पानं. जायचं आता, निघायचंच आहे, आलाय कमी म्हणल्यावर. परत तिथं डॉक्टर हे बघावं लागतं, तिथं हायतं का नाही तर. आता सकाळी डॉक्टरनं लावली होती इथं सलाईन एक. बघितलं रिपोर्ट, परत त्याला म्हणलं की बघू ह्याच्यावर काय होतंय. गोळ्याही दिलेल्या आहेत त्या खायला, पण कुठला नाही कुठला थोडाफार तरी फरक पडला पाहिजे की. थोडासा फरक पडल्यानंतर मग माणसाला बरं वाटतंय, पण फरकच नसल्यावर मग नेमकं काय करायचं मित्रांनो? हं? मोबाईलमध्ये बी चार्जिंग आहे कमी.
लाईट ये जा ये जा करत होती, कारण की काय प्रॉब्लेम झालता की आता पावसामुळं वारं कावार म्हणल्यानंतर लाईटी बंद ठेवलेल्या होत्या. मग यायची जायची यायची जायची म्हणल्यानंतर मग कसं आहे ते वायरे हे आपलं तुटायच्या बिहाने त्यांचं बी खरं आहे. घरादारावनं लाईटी हे असते त्या म्हणल्यानंतर मग भ्याच असतं वाऱ्या कावतानाचं, त्याच्यामुळं ते बंद ठेवले होते. त्यामुळं काय मोबाईल चार्जिंग केला नाही. तरी मायरू त्यातनं कार्टून बघायला मोबाईल घेतच होती. तरी मायरूला म्हणलं ग बस, म्हणलं मला बाहेर जायचं या. तर म्हणले मोबाईल घरी ठेवून जावं. आता म्हणलं आता मोबाईल घरी ठेवून गेल्यावर म्हणलं मी तुम्हाला कसं बोलायचं, फोन करायचं. तिला बी वाटतंय इकडं जाऊ नाही पप्पा, तिकडं जाऊ नाही, हां जायचंय जायचंय. तर मित्रांनो झालाय आता पाऊस कमी, तर निघतो आता. त्यांना बी टँडवर तिथं थांबवलेलं आहे. तिची बी जरा अपघात व्हायला लागले म्हणल्यावर जातो आता सनसना. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.